पत्रकार परिषद अखिल भारतीय मराठा महासंघ घेत आहे आमचे नेते यावेळेला ॲडव्होकेट शशिकांत पवार हे उपस्थित नाहीत एका लाडसाहेबांनी जसा आता उल्लेख केला की मागच्या सगळ्या निवडणुका आम्ही पाठिंबा दिला आहे तर ते पाठिंबा देताना आम्ही असं त्यांच्याकडनं काहीतरी प्रत्येक निवडणुकीतून घेतलंय त्यामुळे आत्तासुद्धा आमची अशीच सेलार साहेब आमची एक मागणी आहे आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं दिल्लीमध्ये निदर्शनं केली की पन्नास टक्क्याची मर्यादा आरक्षणाची वाढवून त्याच्यात स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मराठ्यांना आरक्षण द्या ही आमची मागणी आहे आणि त्या मागणीचा पाठपुरावा गेली त्र्याण्णवपासून आप्पासाहेब करत होते आता ती रेषा मी पुढे ओढण्याचा प्रयत्न करतो आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता परंतु ओबीसीमध्येच मराठ्यांना स्वतंत्र प्रवर्ग करून द्या आरक्षण द्या मराठ्यांनाच नाही तर आमच्यासोबत राजपूत आहेत गुर्जर समाज आहे वणियार समाज आहे पटेल समाज आहे हे सगळे समाज आहे आमचं फेडरेशन आहे आणि सगळ्यांची मागणी तीच आहे की तुम्ही स्वतंत्र आरक्षण आम्हाला द्या आणि हा प्रश्न कायमचा मिटून टाका महाराष्ट्रामध्ये परिस्थिती वेगळी आहे गेली सात आठ महिने ओबीसी वर्सेस मराठा असा संघर्ष चालला आहे की काय असं वातावरण आहे परंतु मराठा महासंघाची पहिल्यापासून भूमिका आहे आम्ही मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाने भावा लहाण्याला दिलेलं त्याच्या ताटांना काही काढून द्यावं ही आमची भूमिका आमच्या नेत्यांची ॲडव्होकेट शशिकांत पवार यांची कधीच नव्हती आमची पहिल्यापासून मागणी आहे की आम्हाला ओबीसीमधूनच द्या परंतु मर्यादा वाढवा आणि ती मागणी फक्त केंद्र शासनाच्या हातात आहे हे आम्हाला कळून चुकलं आणि म्हणून लाडसाहेब सेलारसाहेब आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करण्यासाठी आलो की मराठ्यांची ही मागणी चौतीस टक्के महाराष्ट्रातल्या मराठ्यांची ही मागणी आपण केंद्रात आपलं सरकार येणारच आहे सहा जूनच्या नंतर तुम्ही आम्हाला आश्वासित करायला पाहिजे आहात की आम्ही सगळे मिळून ती मागणी केंद्राकडे नेऊ आणि मराठ्यांना आरक्षण देऊ दुसरा एक विषय मला आता एकाने विचारलं तुम्ही भुजबळांबद्दल काय बोलणार कोण बोललं काय मला माहिती नाही कानात पण बोललं कोणतरी <laughs> भुजबळ साहेबांवर आमचा अजिबात राग नाही बहुजन समाजातला एक नेता आहे खालपासून वर गेलेला पण भुजबळ समाज भुजबळ साहेबांनी एकच चूक केली साहेब सेलार साहेब ते ओबीसी ओबीसी करत बसण्यापेक्षा त्यांनी जर मराठ्यांचं नेतृत्व केलं असतं आणि दिल्लीला गेले असते माझ्या समाजाने आज त्यांना डोक्यावर घेतलं असतं माझी आज माझी तुम्हाला पण विनंती आहे की सगळे जे तीन पक्षाचे जे ने नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ही मागणी आमची मराठ्यांची दिल्लीपर्यंत पोचवा आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि नुसतं सोबत नाही मराठ्यांनी दिलेला शब्द तर प्राणपणाने आम्ही काम करतो तुम्हाला माहिती आहे गवताला देखील भाले फुटतात मराठे एकवटले की आम्ही तुमच्या पाठी एकवटलो तर सत्ता इथेही येईल तिथेही येईल आणि मराठे तुमच्यासोबत असतील पण आमची जी मूळ मागणी आहे की आरक्षणाची मर्यादा वाढवून हिचा पाठपुरावा करणं आपल्या हातात आहे तेवढं अभिवचनच हो आम्हाला पाहिजे याच्यापेक्षा जास्त मागणी आम्ही नाही अडि विश्वास असो किंवा श्रद्धेवर नसो जेव्हा जेव्हा मराठा महासंघाने पाठिंबा दिला आहे तेव्हा तेव्हा आपण सगळे विजयी झालेले आहात तिन्ही निवडणुकीमध्ये ही देखील आपण लक्ष ठेवलं पाहिजे आधी पार्ल्याची पोटनिवडणूक रमेश प्रभूंची तीच पासून इतिहास जर पाहिलात मराठा महासंघ तर आम्ही वेळोवेळी पाठिंबा असं कायम तुमच्या सोबत आहे पक्षाचे सदस्य वगैरे नाही परंतु परिस्थितीनुसार आम्ही पाठिंबा दिलेला आहे आजही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत एवढंच तुम्ही मुंबईचे अध्यक्ष आणि नेते म्हणून आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं आपल्याला अभिवाचन देतो आपण सगळे पत्रकार मित्र आणि सगळी मंडळी आली त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व पदाधिकाऱ्यांना करतो अखिल भारतीय मराठा महासंघाचे संपूर्ण पदाधिकारी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला पाठिंबा पार देतील जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये सातत्यानं मराठा महासंघ भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिला आणि आता पुन्हा एकदा मोदीजींना आपली बार चारसो बार करण्यासाठी मराठा महासंघाचा हा पाठिंबा सगळ्यात महत्वाचा आहे आणि हा पाठिंबा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जाणार आहे जय भवानी जय शिवराय यानंतर आदरणीय आशिषजी हे आपल्या पाठिंबाच पत्र मराठा महासंघाला देतील अशी विनंती करतो आदरणीय ना की संपूर्ण पदाधिकाऱ्यांना धन्यवादाचं पत्र आदरणीय आशिषजी संपूर्ण मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद यानंतर आमचे नेते आदरणीय आशिषजी शेलार यांना विनंती करतो की त्यांनी या सर्व पाठिंबाबद्दल आभार व्यक्त करावेत आदरणीय आशिषजी सन्माननीय आमचे मोठे बंधू दादा जगताप आणि सन्माननीय संभाजीराजे दातोंडे यांच्या नेतृत्वातील मराठा अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आज इथे व्यासपीठावर उपस्थित आहेत आपण सर्वांनी या राज्याचे नेते सन्माननीय ने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे अजितदादा पवार सन्माननीय रामदासजी आठवले व घटक महायुतीतले सर्वच संघटनांना बरोबर घेऊन महायुतीमध्ये आपण देखील आम्हाला पाठिंबा दिला महायुतीचा घटक झाला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो आणि आपलं स्वागत करतो आणि माननीय आमचे नेते आशिषजी शेला यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना आणि समाजाच्या लोकांना संबोधित केलं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधू दिलीप दादा जगताप राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ सन्माननीय संतोष नानवटेजी राष्ट्रीय उपाध्यक्ष आमचे मित्र संभाजीराजे दहादोंडे राष्ट्रीय सरचिटणीस राज्य संपर्क प्रमुख अनिल ताडगेजी महेश सावंतजी परशुराम कासुळेजी मयूर जी विवेक कदमजी अविनाश राणेजी सर्व उपस्थित आमच्या भगिनी उपस्थित सर्व पदाधिकारी बंधूं आणि भगिनी सर्वात प्रथम तर मनापासून अगदी ज्याला आपण म्हणू अंतकरणापासून अखिल भारतीय मराठा महासंघाच्या या समर्थनाचा भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही स्वागत करतो धन्यवाद व्यक्त करतो आणि या पद्धतीचा समर्थन आपण दिलं हे कायमस्वरूपी आम्हाला प्रेरणा देईल योग्य दिशेने काम करायला प्रेरित करेल समाज बांधवांच्या प्रश्नांना वर्षानुवर्ष अपेक्षापूर्ती करण्याच्या कामाला त्या ठिकाणी संपूर्णता मेहनत करण्याची आम्हाला संधी देईल असं त्या ठिकाणी मी जाहीर करतो आमचे नेते देशाचे प्रधानमंत्री मान्य नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या, या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राज्यात महायुती पूर्ण देशात एन डी ए ज्या पद्धतीने जनसमर्थन मिळतंय आणि राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः या आपल्या समर्थनाआधी माझं स्वतःचं बोलणं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि विशेष करून दोनदा बैठक घेऊन आणि त्याचा पाठपुरावा केला असे विशेष प्रयत्न ज्यांनी केले ते आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री नेते देवेंद्र फडणवीसजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांशी प्रसादजी आणि माझं स्वतः बोलणं झालं आमच्या या महायुतीमध्ये रामदास आठवलेजींपासून अन्य सर्व पक्ष आहेत या सगळ्यांना सुद्धा आपण हा पाठिंबा दिलात याबद्दल आम्ही तुमचं ऋणी आहोत जो विषय घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघ ज्याला आपण पालक संघटना म्हणू शकू एकशे पंचवीस वर्ष जुनी आणि सातत्याने या विषयाला आणि समाजाला शंभर टक्के न्याय मिळालाच पाहिजे या भूमिकेसाठी संघर्ष संवाद समन्वय मी विशेषतः याचा उल्लेख करेन की संघर्ष संवाद आणि समन्वय या सर्वार्थाने अखिल भारतीय मराठा महासंघाने त्या ठिकाणी समाजासाठी लढा उभारला अप्पा साहेबांची आठवणी करावीच लागेल घरगुती आमचे पारिवारिक संबंध आहे दादा आपल्याला त्याची कल्पना आहे आणि अप्पा साहेबांनी सुद्धा ज्या वेळेला कडक भूमिका घ्यायची ती घेतली ज्या वेळेला आमचे कान टोचायचे असतील ते टोचले पण समाजाच्या प्रश्नाला खाली कधी पडू दिलं नाही आणि म्हणून आज तीच उल्लेख आपण बरोबर केला रेश आपण दिलीपदादा पुढे आणि मग एवढा मोठ्या चौतीस टक्के समाजाच्या या असलेल्या आपल्या पालक समर्थन आणि आपल्या समाजाची अपेक्षा जी त्या ठिकाणी आहे ती आपण मांडली आपल्या अपेक्षांचं या ठिकाणी स्वागत आहे आपण त्या ठिकाणी अतिशय स्पष्ट उल्लेख केला कि आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा मार्ग आम्हाला सांगितला आहे त्यामध्ये समाजाची जी अपेक्षा आहे ज्याचा उल्लेख आपण केला ते अतिशय योग्य केलं की ओबीसी समाजाला आमच्या कुठल्याही आरक्षणाला न न लागता धक्का न लागता त्यांचं कमी न होता भारतीय जनता पक्षाची हीच भूमिका आहे आणि ती भूमिका आपली आहे याचा आनंद आहे पण ज्यामध्ये आपल्या अपेक्षेत आपल्याला दहा टक्के आरक्षण अधिक केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा पुरावा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता त्या अंतर्गत मिळावं या ज्या अपेक्षा आणि मागण्या आपल्या आहेत त्या अपेक्षा आणि मागण्या याबद्दलची आपली चर्चा माननीय एकनाथ शिंदे साहेब मान्य देवेंद्रजी मान्य अजितदादा यांच्या बरोबर सुद्धा आपली सगळ्यांची झालेली आहे माझी आणि प्रसाद लाड यांची सुद्धा झाली आहे आणि म्हणून या अपेक्षा काही गैर नाही सरकारकडे मागण्या मांडणे योग्यच आहे या पद्धतीच्या समाजाच्या वर्षानुवर्षाच्या इच्छापूर्तीचे प्रयत्न करणं या इच्छापूर्तीच्या प्रयत्नाला भारतीय जनता पक्ष महायुतीने सदैव सकारात्मक प्रतिसाद दिला आणि म्हणून आपल्या समर्थनामुळेच समाजाच्या आशीर्वादामुळेच एक सेवक म्हणून काम करताना दोन हजार चौदा ला सुद्धा आरक्षण देवेंद्रजींच्या सरकारला देण्याची संधी आपल्या आशीर्वादाने मिळाली आज सुद्धा माननीय एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी अजितदादा पवार यांच्या सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण हे समाजाला सेवा म्हणून करण्याचं पुण्य कर्म हे आपल्या आशीर्वादाने समर्थनाने आणि समाजाच्या त्या ठिकाणी हे देता त्याचा कायदा सुद्धा झाला अधिकचा जो विषय आपण मांडलाय तो संविधाना अंतर्गत आणि संविधाना अंतर्गतला संपूर्ण विषय संविधानात राहूनच आपल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं संविधानात राहूनच आपल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं आणि संविधान केंद्र सरकारच्या सरकारला असलेल्या अपेक्षा पूर्ती करण्याचं त्या ठिकाणी आपली अपेक्षा याचं आम्ही स्वागत करतो त्याचा पाठपुरावाही करतो हे त्या ठिकाणी स्पष्ट करतो आणि आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी मला समर्थन समाजाचं समर्थन महायुतीला आणि एन डीला दिलं त्याबद्दल ऋण व्यक्त करतो अधिकची चर्चा आपण या तिन्ही नेत्यांबरोबर या आठवड्यात पुन्हा करू आणि त्यातल्या अधिकची स्पष्टता हे आपण समाजासमोर आणू आता या मागणीचं स्वागत करताना पाठपुराव्याचंही कर्तव्य आम्ही करू एवढं आश्वासन आपल्याला देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र